नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, माझे शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे परत एक वेळेला. तर मित्रांनो, आज जो व्हिडिओ बनवायचा उद्देश होता, तर काही दिवसाखाली आपण हात दुसं मारून घेतलं होतं, कोळपे, हात कोळपे. तर त्यानंतर गवत असं कंट्रोल झालेलं आहे मित्रांनो, त्याचा रिझल्ट बघू शकता. आपली 25 जूनची पेरणी आहे. KDS 753 ही व्हरायटी आहे. एकरी 26 किलो बियाणं आपण वापरलेलं आहे आणि आज आहे 20 जुलै, सॉरी 15 जुलै. तर आज आपण पहिली फवारणी करणार आहोत मित्रांनो. याला आपण तणनाशक घेतलेलं नाही आणि घेणारही नाही. आता यानंतर याला बैलाचं कोळपं होईल एक, त्याच्या पहिला आपण फवारणी करणार आहोत मित्रांनो. तर सोयाबीन आपली चांगल्या रीतीने वाढत आहे. पावसाची गरज आहे पण ठीकठाक तरी वाढ झालेलीच आहे. तर आज आपण आता पहिली फवारणी करणार आहोत. ही जी सध्या जी कंडिशन आहे ती व्हेजिटेटिव्ह ग्रोथची कंडिशन आहे. इनिशियल स्टेजमध्ये सोयाबीनला वाढीसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आपण पहिली फवारणी जे मध्ये जास्त काय खर्च करत बसायचं नाही मित्रांनो. तर याच्यामध्ये आपण हे जे आहे हे बायोस्टार कंपनीचं बायोझाईम बघू शकता. हे जे आहे सीडवीड, आपलं सीवीड एक्स्ट्रॅक्ट समुद्री शेवाळापासून तयार केलेलं आहे आणि हे रूट डेव्हलपमेंटसाठी चांगलं आहे. बायोस्टार कंपनीचा तेही ब्रँड आहे. हे आहे प्रोटेक्ट सुपर, म्हणजे प्रोपॅनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन, प्रोफेक्स सुपर नावाने जास्त प्रचलित आहे. तर हे घेतलेलं आहे आपण. आपण सीड ट्रीटमेंट केलेलीच आहे, जसं की आपण पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे पेरणी वेळेच्या. पण त्यानंतर ही आपण हे खोडमाशी आणि चक्री भुंगा आणि प्लस ही जी आळ्या आहेत छोट्या छोट्या किंवा छोट्या मोठ्या कसल्या आळ्या असतील, हे प्रोपेक्स सुपर त्यासाठी चांगलं उत्तम आहे. आणि त्यासोबतच आपण हे घेतलेलं आहे साफ बुरशीनाशक. आणि पहिलं तुम्हाला सांगू, हे जे आहे प्रोपॅनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन कॉम्बिनेशन, हे सिस्टमॅटिक नसून हे कॉन्टॅक्ट आहे, हे स्पर्शजन्य आहे आणि हे स्पर्शमध्येच आळीच्या आणि कसल्याही कंडिशनमध्ये आळी असेल, लार्वा असेल, अडल्ट असेल किंवा एक स्वरूपात अंडे स्वरूपात असेल, ते सर्वांना कंट्रोल करण्यासाठी उत्तम आहे. सोबत हे साप हे जे फंगीसाईड आहे ह्याच्यात कार्बन डायझेम आणि मँकोझेब आहे मित्रांनो. आणि हे चांगलं हे सिस्टमॅटिक फंगीसाईड आहे. हे UPL कंपनीचं आहे, ब्रँडच आहे. आणि सोबत हा आपण घेतलेला 19 19 19 आणि 19 19 यावर्षी जर जितकं प्रमाणामध्येच घ्या मित्रांनो, प्रमाणाबाहेर घेऊ नका, स्कॉर्चिंगचा प्रॉब्लेम येत आहे. तर ही आपली आपली सोयाबीन आहे मित्रांनो. ही आज पहिली फवारणी करायची आपल्याला. याला अजून पहिली फवारणी झालेली नाही, आजच होणार आहे पहिली फवारणी. तर कशी आहे मित्रांनो सांगा. काय आपल्याला काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. सोबत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.